जेव्हा फळे खातात तेव्हा फळांसोबत संपूर्ण जेवण खाऊ नका. फक्त फळेच खावीत. थोडा वेळ थांबून मग सुकामेवा आणि फळे एकत्र खावीत. मग जेव्हा शिजवलेलं अन्न खातात त्यावेळी त्यासोबत फळे खाऊ नयेत. आता ते परदेशात लोक काय करतात? जेवणानंतर फळे खातात. हे चुकीचं आहे. आयुर्वेदामध्ये हे वर्जित आहे. आयुर्वेद काय सांगतो? फळे वेगळी खाल्ली पाहिजे, भाजी वेगळी खाल्ली पाहिजे. दोन्ही मिसळू नका. भोजनात फक्त भाजी चालते आणि सकाळच्या नाश्त्यात भाजी नाही. त्याऐवजी फळे खावा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन दाबायला विसरू नका, कमेंट करा, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.